दसरा म्हणजे गोडाधोडाचे पदार्थ आणि गोडाधोडाच्या पदार्थांमध्ये सगळ्यांच्याच आवडतीची दसरा विशेष म्हणजे बासुंदी. पण आजची ही बासुंदी आपण सीताफळापासून तयार केली आहे. बरं, बऱ्याच जणांना ना साखर ही अवॉइड करायची असते आणि त्याच करता आज मी जरा सुद्धा साखर न वापरता ही सीताफळाची सुमधुर बासुंदी तयार केली आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची आहे, कारण आपल्याला थोडंसं दूध ना आटवायचं आहे. साधारण 0.75 लिटर मी हे दूध घेतलेलं आहे आणि फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध आहे. यामध्ये एखाद दोन वेलच्या या अशा थोड्याशा फोडून घालायच्या आहेत, म्हणजे वेलचीचा स्वाद या दुधामध्ये अप्रतिम उतरतो. बरोबरीने चिमूटभर केशर घालायचं आहे. केशर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण घातलं तर रंग फार सुरेख येतो आणि दिसायला आपली बासुंदी खूप छान दिसते. आता हे असं तळापासून एक दोन वेळा हलवून घ्यायचं. अधेमध्ये अधेमध्ये आपल्याला ही बासुंदी हलवत राहायची आहे. फार काही सतत हलवत बसायची गरज नाही, पण हळूहळू एखाद दोन वेळा अधेमध्ये बाकीचा इतर स्वयंपाक होईपर्यंत एखाद्या लहान आचेवर ही बासुंदी अशीच आहे ना आपल्याला थोडा वेळ आटवायला ठेवून द्यायची आहे. बघा, थोड्या वेळाने ना अगदी मस्त केशराचा रंग फार सुरेख असा ना या बासुंदीला येतो. आणि हे सगळं असं चांगलं अधेमध्ये हलवत राहायचं आणि पळी सुद्धा ना यामध्ये अशी ठेवून द्यायची की जेणेकरून काय होतं की दूध ना ओतू जात नाही आणि कडेला जर काही साय लागली असेल, मध्ये जर काही साय आली असेल तर ती मोडून घ्यायची, म्हणजे छान लच्छेदार टेक्स्चर आपल्या बासुंदीला येतं. आता बघा, बऱ्यापैकी दूध असं मस्त आटलं आहे आणि केशराचा हलकासा छान असा रंग आपल्या या बासुंदीला आलेला आहे. आता हे आपण आहे ना गॅस बंद केलेला आहे. इतकंच आपल्याला आटवून घ्यायचंय, कारण हे जस जसं थंड होत जाईल ना तस तसं दूध आणखीन घट्टसर तयार होतं. बरं, यामध्ये आपण सीताफळाचा गर घातल्यानंतर सुद्धा आणखीन घट्ट आपली ही बासुंदी तयार होणार आहे. त्यामुळे आता आपण हे असं रूम टेम्परेचरला येईपर्यंत वाट पाहणार आहोत. इथे काय करूया, तोवर सीताफळाचा गर काढून घेणार आहोत. सीताफळ घेताना काय करायचं तर बघा, हे असे ना मोठे मोठे डोळे असणारे किंवा हे मोठे मोठे आकार असलेलं याला डोळा म्हणतात. त्यामुळे आम्ही डोळा म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ना ते असे उघडलेले असावे, म्हणजे त्यामध्ये जी गॅप आहे तो असा थोडासा पसरलेला असावा, म्हणजे काय होतं तर आतून ना सीताफळ पिकलेलं आहे असं समजतं. आता हे सीताफळ बघा, आतून अगदी छान असं रसरशीत पिकलेलं आहे. छान आपलं हे सीताफळ आहे. तर असं सीताफळ आपल्याला निवडून घ्यायचे ज्याचे डोळे असे मोठे मोठे असतील आणि छान असं ते उघडलेले असतील असं बघून घ्यायचं. त्यानंतर इथे ना आपण हे सीताफळाचा गर या चॉपरमधून काढून घेणार आहोत, कारण एक एक जर बी आपण त्या गरापासून वेगळी करायचं म्हटलं तर बराचसा वेळ जाईल. त्यामुळे हे असं चमचा घ्यायचा आणि चमच्याने हा सीताफळाचा गर या चॉपरमध्ये घालून घ्यायचा.
जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर मग आपली जी पुरणाची गाळण असते की नाही त्याच्यावरती जरी तुम्ही ना हे जसं आपण पुरण गाळतो तसं एखाद्या पेल्याने किंवा आपलं पोटॅटो मॅशर असतं त्याच्याने जरी मॅश करून घेतलं ना तरीही गर बाजूला होतो आणि बिया वेगळ्या होतात. बघा सगळं हे मी असं गर काढून घेतलेलं आहे आणि चमच्याने जर गर काढला ना तर व्यवस्थित आपल्याला सगळा गर खरवडून असा घेता येतो, अजिबात आपला गर वाया जात नाही. बघा अगदी स्वच्छ हे झालेलं आहे आणि सगळा गर निघून आलेला आहे. दोन्ही सीताफळांचे गर मी काढून घेतले आणि हे चॉपरचं झाकण लावून घ्यायचं आणि आपल्याला फक्त एक 5-7 वेळाच ना ही दोरी अशी खेचायची आहे की जेणेकरून सगळा गर निघून येतो. सीताफळापासून या म्हणजे त्या गरापासून बिया ना थोड्याशा वेगळ्या होतात आणि आपल्याला त्या व्यवस्थित वेचता येतात. बघा फार वेळ करायचा नाही, अगदी अर्धा मिनिटं पण मी केलं नसेल, अगदी 10 ते 15 सेकंदामध्येच या बिया सीताफळाच्या गरापासून वेगळ्या झाल्यात. बघा प्रत्येक बी वेगळी झालेली आहे, आधी अशी नव्हती, पण गर आहे ना वेगळी करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. आता काय करायचं, हे आतलं जे पातं आहे ते काढून घ्यायचं आणि मग चमच्याने जरी तुम्ही अशा बिया काढून घेतल्यात ना तरीही चालेल, किंवा मग अगदी दुसरं म्हणजे सहज आपण हाताने सुद्धा या वेचून काढल्या ना भराभर तरीही होईल. जर तुम्हाला चमच्याने कठीण वाटत असेल तर सरळ हे असं पटापट बोटाने वेचून काढायच्या, ते अगदी सोयीचं आणि झटपट तयार होतं. सगळ्याच बिया मी अशा काढून घेतल्यात. बघा किती मस्त असा दोन सीताफळांचा मस्त आपला गर तयार झालाय आणि बिया सुद्धा वेगळ्या झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करणार आहोत. इथे दूधही ना व्यवस्थित रूम टेम्परेचरला आलेलं आहे. मी कढईमधून काढून या एका भांड्यामध्ये ठेवलं होतं ज्यामध्ये आपल्याला बासुंदी तयार करायची आहे. आता यामध्ये आपण पुन्हा ना अगदी चिमूटभर वेलची पूड घालणार आहोत, कारण असं शेवटी वेलची पूड घातली की तिचा स्वाद आणखीन छान येतो. यामध्ये आपण सीताफळाचा गर सुद्धा घालणार आहोत, त्याच्याने सुद्धा गोडवा येईल म्हणून मी अगदी 1 चमचा फक्त बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. तर 0.5 लिटर दूध घेतलं होतं ते आपण आटवून इतकं केलेलं आहे, त्याचा सुद्धा गोडवा असतो म्हणून मी फक्त 1 चमचा गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि सीताफळ कितपत गोड आहेत ना त्या अंदाजाने गुळाचं प्रमाण कमी अधिक केलं किंवा सीताफळाचा गर वाढवला, गूळ अजिबातच घातला नाही ना तरी सुद्धा चालेल. फक्त सीताफळ घेताना चांगले पिकलेली घ्यावी म्हणजे ना छान असा नैसर्गिक गोडवा आपल्या या बासुंदीला येतो. आता हे एकदा चांगलं असं तळापासून हलवून घ्यायचं आहे. बघा जसजसा हा गर आहे ना यामध्ये एकजीव होतो ना तस तसं याला ना छान असं दाटसर टेक्स्चर येतं. आणि अजून जर आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो त्यावेळेस तर आणखीन छान असं घट्टसर ही आपली सीताफळाची बासुंदी तयार होते. आत्ताच बघा काय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. अजूनही हे रूम टेम्परेचरला आहे. हे जर फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखीन यापेक्षा घट्ट अशी आपली ही सीताफळाची बासुंदी तयार होईल.
आता आपलं फक्त सजावटीचं काम झालेलं राहिलेलं आहे. हे जरी तुम्ही आता असंच्या असं जरी सर्व केलं ना तरीही अप्रतिम लागते. पण मी थोडेसे यावर सुरेख दिसावं किंवा कोणी जर आपल्याकडे पाहुणे येणार असतील अशा वेळी जर तुम्ही ही सीताफळाची बासुंदी तयार करणार असाल तर सजावट म्हणून काही पिस्त्याचे काप, बदामाचे काप आणि मग हे असं थोडंसं केशर ना मी गरम दुधामध्ये भिजयला ठेवलं होतं, ज्यामुळे इतका छान मस्त असा रंग या केशराच्या दुधाला आलेला आहे आणि हे वरून थोडंसं सुंदर दिसावं म्हणून फक्त सर्व केलेलं आहे. तुम्हाला ही स्टेप करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. बरं, माझ्याकडे ना गावठी गुलाबाचं झाड आहे, त्याच्या ना छोट्या छोट्या पाकळ्या माझ्याकडे होत्या, त्या सुद्धा मी सजावट म्हणून घातलेल्या आहेत. हे सुद्धा पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुम्ही सुद्धा या दसऱ्याला किंवा कोणी जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर कधीही तुम्ही ही अशी, आता सीताफळाचा सीझन आहे तर अशी बासुंदी नक्की तयार करून पहा. यापेक्षा आणखीन थोडीशी घट्ट केली तर हीच तुमची सीताफळाची रबडी तयार होऊन जाईल. यापूर्वी कधी तुम्ही गूळ घालून तयार केलेली ही सीताफळाची बासुंदी ट्राय केली आहे का? बघा ना काय मस्त बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते आणि खावीशी वाटते अशी ही सीताफळाची बासुंदी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसह पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.